तर मित्रांनो, पाऊस लागूक लागलो, त्याच्यामुळं मग आता पार्टीचो प्लॅन दुसरीकडे करताव, कारण हय पाऊस लागूक लागलो तर सड्यावर आव ना, इकडे आसरो पण नाही काय तर.
नाही नाही, पेटात.
पेटवा रे, पेटवकच हवा.
पेटू शकता. हा हा.
हा.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
पेटात पेटात राजा पेटात. गँग ती पण चालली हा. जागो करिश्मा ताई, कधी उद्या. हा, जावा सगळ्यांनी. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ दुपार. दुपारचे ना 3:30 झालेत मित्रांनो आणि आजचो प्लॅन खतरनाक आहे. तर रात्री चिकन पार्टी बनवूच्या. तर आपली मंडळी पण मुंबईत आली आहे काय काय. तर पोलावर जाऊन बघूया. सगळी मंडळी आपली जमलेली आहे पोलावर. काय काय जण मुंबईत आले आहेत. तर चला पोलावर जाऊया. तर मित्रांनो बघा टेम्पो बोलवलेलो. आपली मंडळी सगळी आता थोडी थोडी करून मुंबईत चालली आहे. जावा रे, लवकर यावा. हा. कासम आपलो टेम्पो घेऊन इलेलो इकडे. हे जावा, फणस बिनस घेतलास ना? बोजा बिजा भरला आणि फणस बिनस घेतला नाही असतील. तर पोलावर सगळी मंडळी आपली सोडू का जमलेली आहे. रसू जागो. हा हा, यावा लवकर यावा परत गणपती. मंडळीनू ना सगळे चाकरमणी जेवढे पण मेहमाना गेलेले ते आता थोडे थोडे हळूहळू जाऊक लागलेत मुंबई का. आपली पण इकडे गँग ती पण चालली आहे. जागो करिश्मा ताई, कधी उद्या. हा, जावा सगळ्यांनी. निहारिका गाडी आहे ना जाणार आहे. टाटा परी, जा लवकर ये परत गणपती. मंडळी फायनली रात्रीचे 8:30 झाले आहेत. तर आजचो प्लॅन चिकनचो होतो. तर वरती सड्यावर लाव मित्रांनो. तर आपली मंडळी आहे बघा, पाणी काढता बावडेवर पाठीमागे आहे बघा. तर बाकीची मंडळी येऊची आहे. तर आज थोडीशी मंडळी आपली गेली चाकरमानी. तर उद्या मित्रांनो मंडळी आपली जाणार आहे थोडीशी, त्याच्यामुळे म्हटलं मग आज पार्टी करूया मस्तपैकी. तर आजचो रेसिपीचा व्हिडिओ असणार हा Chikan Recipi. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहू मित्रांनो. तर फायनली मंडळी बघा इकडे चिकनची आपली पार्टीची तयारी चालू हा. तर चूलबिल पेटवला मस्तपैकी. तर पाठीमागे दगडी लावला कारण वारो जाम सुटलो, वारोने बारीक बारीक पाऊस लागता. तर दगडी बिगडी लावला. तर.
ते बघा मंडळी, टोप ठेवला तापवून दे, कारण पाणी होतं ना थोडासा, त्याच्यामुळे. इकडे दगडी लावला बघा, वारो जाम सुटलेलो. तर आपली मंडळी हा, पज्जू हा, सूरज, निलेश आणि तो तिकडे पडव्यातलो माणूस आहे बब्बन, पारस. तर बाकीची मंडळी आपली भजनाक गेली हा, खाली पूजा ना, त्याच्यामुळे बाकीची मंडळी गेली हा. तर आम्ही एवढे जण राहलो, चिकनची रेसिपी बनवणार आहोत. मंडळी ना, आत्ताशे दररोज दररोज पार्टीच होतात, कसली नाही कसली. तर काल पण आम्ही पार्टी केला होता पावभाजीची, तर व्हिडिओ बनवूक नाही भेटलो मित्रांनो. आणि आधी पण चिकनच्या पार्टी बनवला, आज पण. तर आज मित्रांनो सड्यावरची पार्टी आहे, आज पोलकट्ट्यावर पार्टी नाही आपले, सड्यावर आहे बघा. सड्यावर इला पार्टी करू का, कारण आपली मंडळी उद्या जाणार आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं एक सड्यावर पार्टी होऊन जाते, सड्यावरची फिलिंग घेऊन दे मस्तपैकी. तर बघा, तर फायनली रेसिपी का तयारी सुरुवात झालेली आहे. निलेशने तेल टाकला ना. तर मित्रांनो, पाऊस लागूक लागलो, त्याच्यामुळं मग आता पार्टीचो प्लॅन दुसरीकडे करताव, कारण हय पाऊस लागूक लागलो. तर सड्यावर आव ना, इकडे आसरो पण नाही काय. तर आता वरती आमचं घर आहे ना, तिकडे जाताव. सगळा पॅक करूक लागलेत, कांदो बिंदो, तेल बिल. तर मित्रांनो, टोपात तेल टाकला होता, आता गरम झालो. तर नेवचो प्रश्न हा मित्रांनो, चूल बिल पण गरम झाली आपली. तर बाकीची पण मंडळी आता. तर आता पाऊस ना जरा जास्तच लागू लागलो, मगाशी आमका वाटला नव्हता एवढं येत असो. तर चला मंडळी, जाऊया पटापट तिकडे, कारण पाऊस पण जरा जोरातच येऊक लागलो. तर मित्रांनो, फायनली आमच्या वरच्या घरी लाव. तर गोट्यात आता पार्टी करताव, कारण पाऊस आहे ना बाहेर, त्याच्यामुळे. तर मेन म्हणजे आता माचीस ना, तर राजा बघा कसो बाहेर तिकडे तो थोडंसं निकार होतो, तो घेऊन इलाव. राजा पेटता होता. अरे पेटात ना काय रे?
प्रयत्न चालू होते रे सोन्या.
ठीक आहे, ठीक आहे, पेटव पेटव. तर राजाने मया आग पेटवतात. कोणतं मॅन वर्सेस वाईल्ड ना?
नाही नाही, पेटात.
पेटवा रे, पेटवकच हवा.
पेटू शकता. हा हा.
हा.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
पेटात पेटात राजा पेटात.
जास्त की राजा.
अवकाळी पाऊस.
तर मंडळी, अजून काही इस्तव पेटत नाही, फक्त धूर धूर येता.
इकडे मी पेटवले.
तर फायनली मयान इस्तव पेटवला ना.
खूप प्रयत्नानंतर.
फायनली आपलो इस्तव पेटलेलो. नको, खंय तरी जायत ती वाट लागत सगळी. बाजूका करडी हा.
साला बिला टाका तरी.
पेटव बजू आता. करडी पटापट टाकीत राहण्याचं, सगळी इजोन जायत. निलेशने कांदो टाकला ना, इकडे तेल पण टाकला ना. तर शॉर्टकट रेसिपी हा, भरपूर वाजले आहेत ना, त्याच्यामुळे वाटप बिटप नाही, डायरेक्ट शॉर्टकट शॉर्टकट रेसिपी पटापट. तर चिकन मसाला टाकला ना. कढीपत्तो टाकला ना, इकडे आला लसूण पेस्ट. मस्तपैकी ढवळ पाहिजे. कलर बघा, एकच नंबर येलो, लाल लाल. तर इकडे चिकन टाकला ना. ढवळ मस्तपैकी. ढवळ गरगरावून. तर फजू चिकन ढवळता मस्तपैकी हा. तर मंडळी, बाकीचे उरलेले जे मसाले होते ना ते टाकला, पाणी बिणी टाकला. तर थोड्या टायमात आपला चिकन रेडी रेडी होणार हा. तर फायनली मित्रांनो, आपला चिकन रेडी झालेला. तर निलेश वाटता बघा इकडे. खतरनाक झालेला चिकन. आपली मंडळी बसली आहे जेवू.
त्या कांद्या बिंद्याच्या पिशवीत होती.
सगळी मंडळी आपली जेवूक बसली आहे.
ए निल्या, ती पिशवी टाकून दिला.
तर फायनली मंडळी आपली जेवूक बसली आहे. ए, कसा आला रे चिकन? फर्स्ट क्लास ना? तर मंडळी आपली जेवूक लागली, तर आपण पण जेवूया आता. तर मंडळींनो, जेवूक येऊ आता आम्ही. तर मंडळी आपली जेवूक लागलेली आहे. तर मंडळींनो, जेवूक येवा. तर चला, मी पण जेवते आता.
चिकन बघा, एकच नंबर झालेला. तर मंडळी, फायनली आपली चिकन पार्टी झालेली आहे. चिकन एकच नंबर झाला होता. तर आता घरी चाललो आम्ही. भरपूर वाजलेत ना, त्याच्यामुळे आता घरी चाललो. तर एंड करून टाकूया मित्रांनो. तर व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.